लक्षात घ्यावं. कशाला त्या बिनडोकाच्या काय काय कारण आहे काय? भाई आमचं तर काय घरदार काढलं, I my बहीण काय ठेवलं नाही इंग्रजापर्यंत. माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे, पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे. हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा, म्हणून चष्मा घातलाय. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा, पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही. ओपून दिसायला पाहिजे ना. ओपून म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा. मग त्यांना एकट्याला वाटत असल की आपणच लय वाचाळ आहेत, समजायचं कारण नाही. मी तर बाबा हो. म्हणून आज ही एल्गार सभेची लढाई, ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही. आजही मराठा समाजाने EWS घ्यावं, 10% वेगळं आरक्षण जे त्यांना दिलंय ते घ्यावं. आम्ही सोबत आहेत, आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला. मी 25 वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय, सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याचं रेकॉर्ड आहे, कारण ही शिकवण आहे.